हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करत आहे खूप छान अशा मस्त भाजीच्या रेसिपी रेसिपीनी. तर कोणती भाजी आहे? गवार आहे. गवार तुम्हाला आवडते की नाही जरूर सांगा. तर गवार मी चमचमीत डब्यासाठी आज गवार बनवलेली आहे. छान असे रेसिपीच्या रेसिपीने मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. तर बघू शकता छान असं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये ऑइल घातलेलं आहे प्रमाणात. माझ्या प्रमाणात मी भाजीच्या ह्याच्यानुसार कांदा वगैरे सर्व सामान घेतलेलं आहे. तर बघू शकता कांदा गव कोणत्याही भाजीमध्ये कांद्या कांदा जास्त घातला की भाजीला खूप छान चव येते आणि मी कांदा घातलेला आहे. तर छान असा आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. मस्त अशी भाजी रोज डब्यासाठी भाज्या काय बनवाव्यात, तर छान चमचमीत भाज्या दिल्या की भूकही लागते, डबाही सगळा संपून घरी येतो, नाहीतर डब्यामध्ये अर्धा अर्धा तसंच राहतं. तर बघू शकता छान असा कांदा भाजत आहे. ह्यावेळेला कांदा वल्ला आलेला आहे, त्याच्यामुळे जरा थोडा वेळ लागणार आहे भाजायला, तर तरीही भाजलेला आहे लालसर असा कांदा. कांदा जेवढा भाजणार, जेवढा तुम्ही मसाला भाज्यांचा भाजून घेणार छान, तेवढी भाज्यांना छान चव येते. आता आपल्याला त्याच्यामध्ये गवार भाजून घ्यायची आहे आणि गवार छान अशी मी पाण्यामध्ये टाकलेली, पाच ते दहा मिनटं पाण्यामध्ये भिजून दिलेली आहे, छान अशी धुवून घेतलेली आहे. तोपर्यंत आपण आता हळदी, जिरा पावडर, धनिया पावडर टाकून घेऊयात. तर छान चव येते. जिरा पावडर, गरम मसाला वगैरे टाकला की कांद्यामध्ये छान असा हलवून घ्यायचा आहे. आणि स्टीलची कढई असली की थोडीशी अशी जास्त गॅस फुल केले की जळल्यासारखी होते. तर आता छान असा ह्याच्यामध्ये आपल्याला गवार टाकून घ्यायची आहे. चमचमीत गवार केलेली आहे. थोडं तेल वगैरे थोडंसं जास्तच वापरलेलं आहे आज मी. तर छान लागते गवार आणि गवारीच्या प मापानेच मी सर्व घालत आहे. ऑइल ही पण जास्त घातलं की भाजीमध्ये मग ठसका वगैरे लागल्यासारखं होतं, तर प्रमाणातच सर्व पाहिजे. तर बघू शकता छान अशा ताप तरतरीत गवार छान अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला तेलामध्ये. गॅस मिडियम फ्लेमवर ठेवलेला आहे मी. छान असं भाजून घ्यायचं आहे. जेवढी गवार छान भाजणार तेवढी भाजीला छान चव येते आणि मस्त ना. हिवाळ्यामध्ये कसं वल्या भाज्यांचा सीझन असतो, आता लागलेला आहे उन्हाळा, तर उन्हाळ्यामध्येही थोड्याशा डब्याला वल्ल्या कडधान्य कडधान्यसारखं पण खाऊसं वाटत नाही. तर वल्ल्या भाज्या भेंडी, गवार, दोडका वगैरे तेही मी करत असते. तर तुम्हाला पाहिजे असतील तर जरूर कमेंट्समध्ये सांगा. त्याही भाज्या थोड्या म्हणजे कसं वेगवेगळ्या वारानुसार वेगवेगळ्या भाज्या केल्या की जेवणाचाही कंटाळा येत नाही, नाहीतर सारखं मग तेच तेच जर असेल तर मग जेवणालाही कंटाळा येतो.
छान असं आता बघा गवार भाजत आलेले आहे. गवार छान अशी भाजेल तेवढी छान चव येते भाजीला. तर आता लाल तिखट प्रमाणात घालायचं आहे, जास्त तिखट गवार छान नाही लागत, मग प्रमाणातच घातलेला आहे. तर काळा मसाला घातलेला आहे आणि पहिल्यांदा कांद्यामध्ये मी टोमॅटो नाही घातलेला आहे, कारण गवार शिजताना वरून असं पाणी सुटणार आहे. आता असं वरून टोमॅटो घालायचा आहे. छान अशी गवार शिजते आणि आता भाजून घ्यायचं आहे, परत हलवून घ्यायचं आहे आणि सर्व स्वादानुसारच टाकायचं आहे. जास्त कमी झालं की मग भाजीला चव कमी येत लागत नाही. तर छान असा हलवून घेत आहे. टोमॅटो जरा थोडासा जास्तच घालायचा आहे गवारीमध्ये, कांदा पण टोमॅटो, भाजीला छान चव येते. आता मीडियम फ्लोअर ठेव गॅस ठेवलेला आहे, मीडियम मीडियम स्लो केलेला आहे. स्वादानुसार नमक टाकलेलं आहे. छान असं नमक टाकून घेऊन आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं आपल्याला झाकण ठेवून थोडा वेळ थोडं वाफवून द्यायचं आहे. मग शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर कधीही भाजीमध्ये जास्त प्रमाणात घातली ना भाजीला खूप छान चव येते. तर छान असा हलवून घ्यायचा आहे परत आपल्याला. आणि आता पाणी बघा सुटायला लागलेलं आहे. आता छान हलवून घेत आहे. हलवून घेऊन आपल्याला आता शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून परत दहा दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. गवारी एकदम कवळी लुसलुसीत होती, त्याच्यामुळे काय पाच ते दहा पंधरा मिनटात भाजी बनून जाते. फोडणीला घालेपर्यंत एक पाच ते दहा मिनटं जातात आणि नंतर शिजायला दहा मिनटं जातात. तर आता छान हलवून घेऊयात आणि वरती झाकणाच्या वरती जरी पाणी ठेवलं ना खूप छान शिजते, लागत नाही खाली, लागत का जळत नाही. गवार वगैरे काही असू दे, वरती ताटावरती पाणी ठेवलं ना छान भाजी शिजते. रोजच्या म्हणजे जेवणाच्या आहारामध्ये आठवड्यातून एकदा तरी माझ्या घरी गवार असते. तर तुम्ही काय काय भाज्यांना बनवता, रोज काय डोक्यात येत नाही एवढं. तर डब्यासाठी वेगवेगळ्या भाज्या अशा सुक्या वगैरे छान लागतात. तर तुम्ही जरूर ट्राय करा एकदा आणि कशी वाटली ही गवार जरूर सांगा. तर आता इथं हेअर मसाज करणार आहे मी. मेथीचं ऑइल घेतलेलं आहे. हे ऑइल तुम्हाला कुठेही मेडिकलमध्ये, स्टोअर्समध्ये उपलब्ध होईल. ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे. पॅराशूट पॅराशूट ऑइल आपल्या घरी असतंच. आणि ही एक विटामिन ई कॅप्सूल घेतलेली आहे आणि एक स्टीलचं बाउल घेतलेलं आहे. कारण कोणतंही तेल आपल्याला गरम करून लावायचं, असंच तेल लावायचं नाही. खूप छान हेअर ग्रोथ होते केसांची. चांगले केस प्रत्येकालाच आवडतात, पण केस गळायला लागले की प्रत्येकालाच टेन्शन येते, कारण केसांशिवाय आपले सौंदर्य अपूर्ण असते. केस गळतीची अनेक कारणे आपल्याला असू शकतात, कारण वेगवेगळे असू शकते. तर आपले केस गळू नयेत म्हणून केसांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी केसांसाठी हर्बल मेथीचं ऑइल आपल्या केसांवर कसे लावायचे, अगदी कमी वेळेत ते कसे दाख कसे लावायचे ते दाखवणार पण आहे आणि सांगणार पण आहे. त्याच्यापासून तुमच्या केसांना काय फायदा होतो तेही मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच मला पाहत असेल तर माझ्या चॅनलवरती skin care, daily routine, hair care आणि स्किन केअर असे काही व्हिडिओ मी बनवत असते. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर माझ्या चॅनलला व्हिडिओ व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर बनू शकता. चला तर मग पाहूयात वेळ न घालवता आजचे हे तेल कसे बनवायचे. यासाठी आपल्याला लागणार आहेत फक्त तीन वस्तू, खोबरेल तेल आणि मेथीचं ऑइल, हे तुम्हाला ऑनलाईन कुठेही भेटून जाईल, आणि एक विटॅमिन ई कॅप्सूल आणि थोडंसं ऑलिव्ह ऑइल मी घातलेलं आहे, कारण केसांची ग्रोथ यांनी खूपच वाढायला आपल्याला मदत होते. तर सर्वात पहिला मी सर्व वाटीमध्ये ते घेतलेलं आहे, दोन दोन स्पून मी घेतलेलं आहे आणि थोडंसं कोमट किंवा उकळवून तेल आपल्याला घ्यायचं आहे. थंड करून आपल्याला केसांच्या असे मध्ये मध्ये भांगामध्ये आपल्याला असं मसाज करत लावायचं आहे. वरून ज वरून नंतरला आपल्याला मसाज करायची आहे, पण असं तेलांचं नेहमी असं भांगामधून आपल्याला तेल सर्व बाजूनी सर्व झालं पाहिजे असं आपण तेल लावायचं आहे. वरून वरून लावून काही फायदा होत नाही, केसांच्या मुळापर्यंत ते तेल पोचत नाही. आणि आपण कोणतेही केसांना ट्रीटमेंट घेतलेले असेल, जास्त हेवी कलर असतो, कलर आपल्या केसाला केले तर केस खूपच अशी म्हणजे डॅमेज वगैरे रुकी सुकी बनतात. तर अशा वेगवेगळ्या तेलांनी माझ्या चॅनलवरती खूप असे मी व्हिडिओ टाकलेले आहेत. तर हेअर मसाज कसा करायचं, तर केस आपण कितीही आपली झडली तरी वरून रिग्रोथ तेल होतेच होते. तर बघू शकता छान असं मी केस आता माझी मी आत्ताच थोडे कापलेले होते लेंथ, त्याच्यामुळे, नाहीतर केसांची ग्रोथ खूप वाढते आणि छान असं आपल्याला वरून ही दाट केस येण्यास मदत होते. तर व्हिटॅमिन ई कॅप्सूलमध्ये खूपच आपल्या केसाला वाढण्यासाठी खूपच मदत होते. व्हिटॅमिन खूप प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये असतं. आणि मेथीच्या ऑइलमध्ये केस झडणं, तुटणं आणि केसांची ग्रोथही होण्यास खूप मदत होते. मेथीचे आपल्या जीवनामध्ये, जीवनशैलीमध्ये खूपच वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आहारामध्ये जर मेथीचा समावेश केला तर खूप त्याचा फायदा होतो, चेहऱ्यासाठी पण आणि केसांसाठी पण. तुम्ही जर तुमच्या रोजच्या जीवनामध्ये मेथीचा आहार थोडासा वाढवलं ना खूप ब्लड सर्क्युलर रक्त शुद्ध होते आपल्या या मेथीच्या ह्याच्यानी. मेथी रात्रभर भिजत घालून सकाळी त्याचे पाणी साईडला क करून तुम्ही थोडं ते पाणी पिल्यास तर रक्त शुद्ध होईल. आणि केसांच्या केस धुण्याआधी दोन तास ते पाणी केसांना जरी लावलं तरी तरी केसांची गळती वगैरे कमी होते आणि केसांची हेअर ग्रोथ वाढण्यास मदत होते. मेथी भिजत घालून रात्रभर त्याचा आपण मिक्सरला बारीक करून केसांना लेप जरी लावला ना, केस आपली पांढरे असतील किंवा तेलही जरी पॅराशूट ऑइलमध्ये मिक्स करून लावलं तरी केस आपले पांढरे असतील ते काळे होण्यास सुरुवात होते. मेथीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटामिन असल्यामुळे आपल्या केसांना मॉइश्चरायझर आणि खूप छान असं शाईन केसांवर येते. नारियल तेल आणि मेथी ऑइल मिक्स करून लावल्यामुळे केस केसांची झडती कमी होते, केसांची वाढ खूप प्रमाणात हेअर ग्रोथ वाढते आणि केसांच्या सर्व समस्यापासून असं मसाज करत करत ऑइल लावायचं आहे. आत्ता व्हिडिओला करत आहे इथंच इन. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching. Shri Swami Samarth.